नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपाने दरवाजा उघडताच दरवाजात रवी आणि रियाला बघताच निरूपा मात्र खूपच रागावते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, आई आम्ही आलोय देवदर्शनावरनं. आता निरूपा म्हणू लागते, हो आला तुम्ही, काय गरज होती इकडे यायची? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ आई, बाबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं काही केले बरं का, रीतीभातीप्रमाणे देवदर्शन झाले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या हे बघ, तू हे जे काही वागलायस ना ते मला अजिबात आवडले नाही या. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, रवीच्या पप्पांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या रीतीभाती पाळल्यात आम्ही. त्यावर निरूपा ओरडतच तिला रागवत म्हणू लागते, ए मी तुझ्याशी बोलते, मी रव्याशी बोलते ना, मला मुळात तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ आई तू समजून घे ना गं. त्यावर निरूपा म्हणू लागते, रव्या अरे तू जे काही वागलाय ना, हे जे उद्योग केलेत ना ते मला अजिबात पटले नाही या तुझ्या या उद्योगामुळे. त्याच वेळेस आता लगेच मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. आता मात्र सासूबाई या दोघांना घरात घेतील की नाही याची तिला भीती वाटत असते. तेवढ्यात लगेच आता रूममधनं सत्या बाहेर येतो. आता मात्र लगेच निरूपा रवीला म्हणत असते, तुझे हे जे उद्योग चालू आहेत ना त्याचे सत्या म्हणू लागतो, निरूपा काय बोलली? अगं निरूपा काय चालू आहे? निरूपा मात्र सत्याकडे बघते आणि घाबरते. आता मात्र निरूपाला काय बोलावं काही सुचत नाही, तिची बोबडी वळलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं काय म्हणत होती रव्याला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, ते मी उद्योग करावा कधी करायचा असं काहीतरी म्हणत होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि रव्या रिया तुम्ही दोघे असे दरवाजात का उभे आहेत, आतमध्ये नाही यायचे का तुम्हाला? धूमकेतू जा पटकन. आता लगेच सत्या धूमकेतूला खुणावतो. धूमकेतू पटकन किचनमध्ये जाते. त्याच वेळेस निरूपा मात्र आता त्या दोघांकडे रागाने बघत असते. सत्या आता निरूपाकडे बघतच म्हणू लागतो, रव्या आणि रिया तुम्हाला माहिती आहे दरवाजात उभी राहून गप्पा मारायच्या नसतात, कारण आजूबाजूच्या लोकांना आपल्या घरात काय चालू आहे काय नाही हे सगळं तोंडपाठ झाले, त्यामुळे त्यांना ऐकवायची काही गरज नाही. जे काही बोलायचं असेल, आपल्या घरातला जो काही तमाशा असेल ना तो आतमध्ये येऊन करायचा, असा दरवाजात नसतो करायचा. असा टोमणा आता सत्याने निरूपाला मारलेला असतो. आता निरूपा रागाने सत्याकडे बस बघते, पण सत्यासमोर काही बोलायची तिची हिंमत होत नसते. तेवढ्यात लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं येशील का लवकर? आता धूमकेतू पटकन लगेच तुकडा पाणी घेऊन किचनमधनं बाहेर येते. आता निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघत असते, पण मात्र सत्या धूमकेतूला खुणावतो. आता मीरा लगेच दोघांच्याही डोक्यावरनं तो तुकडा पाणी फिरवते आणि दोघांच्याही पायावरती तांब्यातलं पाणी टाकते. आता मात्र निरूपा हे सगळं चालू असताना रागानेच रिया आणि रवीकडे बघत असताना सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं काय झालंय, डोळे फाडून काय बघते? अगं नवीन सून आज देवदर्शन करून घरात आले की नाही, मग असं कुठपर्यंत तू त्यांना बाहेर ठेवणार आहे? चला पटकन आतमध्ये चला या. आता लगेच रवी आणि रिया दोघेही घरात आलेले असतात. त्याच वेळेस सत्या मुद्दामून आता रवीच्या पायामध्ये असा पाय अडकवतो. आता रवी मात्र खाली पडणार, ते सत्या पटकन पाय बाजूला ओढतो, पण रवीच्या हातातली बॅग मात्र धपकन खाली पडलेली असते. आता मात्र निरूपाला तर लगेच समजलेलं असतं हे सत्याने मुद्दामून केलंय. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, सॉरी हा सॉरी दादा, ते चुकून पाय अडकला होता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या थांब, अरे तुझी बॅग पडली ना, उचलायची गरज नाहीये. अरे आपल्या घरात पडलेल्या वस्तू उचलायला माणसं आहेत, ती माणसं नक्की त्या वस्तू उचलतील. आता मात्र पंकज आणि देविकाला धक्काच बसतो, म्हणजे ती उचलणारी माणसं आम्ही दोघेच. आता देविका मात्र हाताची घडी घालून पंकजकडे रागाने बघू लागते आणि त्याला असं खुणावत असते की तूच बॅग उचल. पंकजला मात्र काही पर्याय नसतो. आता देविका नाही म्हणते म्हटल्यानंतर ही शिक्षा मलाच भोगावी लागणार. आता लगेच पंकज रवीजवळ येतो आणि आता रवीच्या हातात ती बॅग उचलून देणार. तेच रवी म्हणू लागतो, पंकज दादा थांब, अरे काय करतोय तू, अरे मी उचलेल, तू नको उचलू. आता पंकज लगेच रवीलाच म्हणू लागतो, नाही रव्या, अरे फक्त एवढं काय तरी त्यात बॅग उचलण्यासारखं एवढं मोठं काही नाहीये, मी उचलतो. आता पंकज लगेच बॅग उचलतो आणि रवीच्या हातात देतो. त्याच वेळेस रवी त्या बॅगा खाली ठेवतो आणि त्या बॅगातनं आता देवदर्शनाला गेलेले असतात ना, तिकडनं पेढ्यांचा प्रसाद आणलेला असतो. आता तो पेढ्यांचा बॉक्स रवी काढतो आणि मला लागतो, आई हे घे कुलदेवतेचा प्रसाद. निरूपा मात्र रागाने नाक मुरडत रवीकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं प्रसाद घेतेस ना तू? अगं निरूपा, देवाच्या प्रसादाला कधी नाही म्हणायचं नसतं, हे कधी कळणार निरूपा तुला? घे लवकर प्रसाद. निरूपा मात्र तरीही तोंड फुगल्यासारखंच रवीकडे बघत असते. सत्या आता लगेच निरूपावरती ओरडतच म्हणू लागतो, घेणार आहेस की नाही आता प्रसाद? आता निरूपा पटकन हात पुढे करते आणि रवीच्या हातनं प्रसाद घेते. रवी आता सगळ्यांना प्रसाद वाटतो. रिया मात्र खरंच खूपच खुश झालेली असते, कारण सत्या दादा तिची आणि रवीची साथ देत असतो ना, हे बघून तिला मात्र आनंद होतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, बरं चला तुम्ही दोघे थकला असाल की नाही, मग आता तुमच्या रूममध्ये जा, फ्रेश व्हा आणि आराम करा, जा बरं. आता दोघेही बॅगा घेऊन आपल्या रूममध्ये जातात. त्याच वेळेस निरूपा मात्र मीराकडे आणि सत्याकडे रागाने बघत असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग निरूपा काय कशासाठी अडवत होती रव्याला, त्याला घरात घ्यायचं नव्हतं का, का थांबवलं होतं त्याला तिथे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी मी कुठे काय म्हणत होते, मी काहीच म्हणले नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग म्हणायचं पण नाही निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत हा सत्या जगताय ना तोपर्यंत रव्याला काय बी होता कामा नये, त्याला कोणी काही नावं ठेवू शकत नाही, काही म्हणू शकत नाही. जोपर्यंत हा सत्या जिवंत आहे तोपर्यंत रव्याच्या पाठीशी तो असाच खंबीरपणे उभी राहणार आणि त्याची साथ देणार. त्यामुळे रव्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही निरूपा, असे म्हणत आता सत्या लगेच आपल्या शर्टची कॉलर अशी वरती करतो. आता आपल्या गळ्यातली साखळी गोल बिंगवतो आणि निरूपाकडे बघतच रूममध्ये निघून जातो. निरूपाला मात्र खूपच राग येतो. निरूपा आता रागानेच मीराकडे बघते आणि रूममध्ये तावातावात निघून जाते. पंकज आणि देविकाही आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता इकडे संध्याकाळ झालेली असते. निरूपाला मात्र खूपच डोक्याला ताप झालेला असतो. तर इकडे देविका मात्र काम करून करून हैराण झालेली असते, खूपच थकलेली असते. ती आपल्या रूममध्ये आता थकलेल्या अवस्थेतच गरके मारत असते, खूपच कंबरडं गेलेलं असतं तिचं. त्याच वेळेस तिच्या रूममध्ये निरूपा येते. आता निरूपा लगेच देविकाला म्हणू लागते, देविका अगं तू खरंच एवढी सगळी कामं करती गं, खूप थकली असेल ना तू. बघ ना या सत्याने काय केलंय, तुम्हा दोघांना ना असं नोकरासारखं कामाला लावलंय गं, आणि वरनं त्या रियाला आणि रवीला घरात घेतलंय आपल्या डोक्यावरती बसायला. नाही नाही, इथे ना सगळी ना फुकट्यांची धर्मशाळाच चालू झाली. काय करावं ना मला तर काही सुचतच नाही, माझं ना डोकंच बंद पडलंय. त्यावर देविका म्हणू लागते, आई हे बघा शांत व्हा, तुम्ही कशाला त्रास करून घेताय? अहो आपण दोघी जणी असताना काय घाबरायचं? अहो ती रिया जरी घरात आली असली ना तरी आपण दोघी तिला पळून लावू शकतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय देविका तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघा आता आई, आता सत्याने मला शिक्षा दिली की नाही, त्यामुळे सध्या तरी मला काही करता येणार नाही, मला शांतच राहावं लागेल, कारण मी शिक्षा भोगते ना. पण तुम्ही तुम्ही तर आहात ना, आणि तुमच्याकडे तर एवढा मोठा हुकमाचा इक्का आहे. अहो तुमच्याकडे सासूची पदवी आहे आई, अहो सासू आहेत तुम्ही, आणि मग सासू सुनेला कशी वागू शकते हे तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा लगेच निरूपाच्या डोक्यात आयडिया येतात. आता निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर, अगं हे तर मला सुचलंच नव्हतं. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो त्या रियाच्या तोंडाकडे बघून असं वाटत नाही तिला किचनमधलं काही येत असेल. तुम्ही एक काम करा, उद्याच तिला कामाला लावा आणि बघा अशी जिरवा ना तिची कबास. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते देविका, आता बघच उद्या मी काय करते ते. नाही या रियाला या धूमकेतू बरोबर कामवाली बनवली ना तर नावाची निरूपा नाही. आधी ही फुलवाली डोक्यावर बसून ठेवली घरात आणून, आणि आता आता तिने ही रिया आणली. पण नाही, आता नाही त्या फुलवाली बरोबर हिलाही कामवाली बनवलं ना तर नावाची निरूपा नाही, असे म्हणत आता निरूपा आणि देविकाने रियाला त्रास देण्यासाठी प्लॅन सुरू केलेले असतात. तर इकडे आता मीरा आपल्या रूममध्ये आता फुलांचे हार बनवत असते. तिला सकाळी सकाळी ऑर्डर द्यायच्या असतात ना.
त्यामुळे आता तिचं आपल्या रूममध्ये काम चालू असतं. तेवढ्यात सत्या रूममध्ये येतो. आता मात्र सत्या घाई गडबडीतच आता फोन लावत असतो, कारण आता तो मनाशीच म्हणत असतो, आता रवी आणि रियाला तर घरात घेतलंय, त्यांचं देवदर्शनही झालंय, सगळं काही व्यवस्थित झालंय, पण आता मला माझ्या कामाचं बघावं लागेल, कुठेतरी काहीतरी काम शोधावंच लागेल, असे म्हणून तो आता आपल्या मित्रांना फोन लावत असतो. तेव्हा आता मीरा त्याचं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्या फोनवरती म्हणत असतो, भावा अरे मला खरंच खूप कामाची गरज आहे. अरे गाडी धुण्यापासनं गाडी रिपेरिंग करेपर्यंत मला सगळी कामं येतात. अरे सगळी म्हणजे गाडीची जी काही अडचण असते, जो काही प्रॉब्लेम असतो तो सगळा मला समजतो. मी जवळपास गाड्यांचा डॉक्टरच आहे, पण मला कामाची खूप गरज आहे, त्यामुळे काही काम मिळेल का? पण मात्र तिकडेही काही काम नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, पण नक्की काम मिळेल तेव्हा मला कॉल करा, असे म्हणून सत्या आता दुसऱ्या मित्राला फोन लावतो. आता सत्या लगेच त्या मित्राला सांगत असतो, अरे गाडी धुवेपासून तर पावभाजीची गाडी चालेपर्यंत मला सगळी कामं येतात, त्यामुळे प्लीज माझ्यासाठी काहीतरी काम असेल तर शोधा ना. आता मात्र मीरालाही सत्याची कळवळ बघून खूपच म्हणजे वाईट वाटतं, कारण सत्या एवढी कामं शोधत असतानाही त्याला कुठेच काम मिळत नसतं. त्याच वेळेस आता फोन बंद होताच सत्या तिथेच कॉटवरती बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि वाईट वाटून घेऊ नका, नक्की कुठेतरी काम मिळेल तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना धूमकेतू, कुठपर्यंत आता असं हातावरती हात धरून बसणार आहे, कामाची तर गरज आहे म्हणून तर काम शोधायलोय ना, पण कामच मिळत नाही. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सांगितलं ना टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात मीरा हार बनवत असते, तिच्या हातनं झेंडूचं फूल निसटतं आणि ते खाली पडतं. मीरा पटकन उठते आणि ते फूल उचलणार, ते सत्या म्हणू लागतो, धूमकेतू थांब. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं सांगितलं ना घरात पडलेल्या वस्तू उचलायला आपल्याकडे माणसं आहेत म्हणून, त्या उचलायच्या नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, आता एवढ्या रात्री ती देविका एवढी दमली, तिचं फार कंबरडं गेलंय काम करू करू, आणि एवढंसं फूल उचलायला तुम्ही तिला इकडे बोलावणार आहात का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मी पटकन त्यांना घेऊन येतो, असे म्हणून सत्या दरवाजा उघडून रूमच्या बाहेर जाणार, तेच मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, काय करताय तुम्ही, हे बघा असं नाही हा, असं चालणार नाही, मी उचलते ते फूल. तेव्हा आता लगेच मीरा ते फूल उचलायला जाणार, ते सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू, तुला माझी शपथ आहे, फूल उचलायचं नाही, वाकायचं नाही अजिबात, तुला माझी शपथ आहे. आता मात्र मीरा लगेच थबकते आणि सत्याकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, अहो काय हे सगळं, अहो मला का शपथ घातली, वाकायचं नाही, फूल उचलायचं नाही, आता काय करायचं, आता तुम्ही एवढंसं फूल उचलायला ते देविकाला आणि पंकजला बनवणार आता.
नाही नाही, ते फूल उचललं नाही ना तरी चालेल, पण त्यांना अजिबात बोलवायचं नाही आपल्या रूममध्ये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मग. तेव्हा मीरा म्हणू लागते, जाऊ द्या, एक फूल वायाला गेलं तर काय बिघडतंय, जाऊ द्या मी दुसरं वापरेन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू? सत्या धूमकेतूकडे बघत असतो. धूमकेतू आता नाराज झालेली असते ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण फूल वायाला घालून कसं जमेल? नाही नाही नाही, फुलांचं असं नासधूस झालेला मला चालणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग आता तुम्ही फूल उचलून देणार नाही आणि मला मला उचलता येणार नाही, कारण तुम्ही शपथ घातली धूमकेतू वाकायचं नाही, फूल उचलायचं नाही, मग कसं फूल उचललं जाणार, आता ते वायलाच जाणार ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू अगं मी तुला फूल उचलून देऊ शकत नाही, पण तू तर फूल उचलू शकते ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं उचलणार मी, कोणी मला शपथ घातली, अडवलं ना शपथ घालून, मग आता कसं वाकून कसं फूल घेऊ मी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं वाकायचं कशाला आहे, तुला फक्त फूल उचलायचं आहे ना. असे म्हणून सत्या धूमकेतूजवळ येतो आणि पटकन आता धूमकेतूला उचलून घेतो. आता मात्र मीरा तर सत्याकडेच बघत असते. सत्याने आता धूमकेतूला आपल्या मिठीत असं उचलून घेतलेलं असतं. आता मात्र मीरा प्रेमाने सत्याकडे बघत असते. सत्या पटकन आता धूमकेतूला त्या फुलांजवळ घेऊन जातो आणि असं आता खाली वाकवतो. मीरा पटकन आपल्या हातात ते फूल घेते आणि प्रेमाने त्या सत्याकडे एकटक डोळे भरून बघत असते. सत्याही आता धूमकेतूच्या प्रेमातच पडलेलं असतं आणि एकटक मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा ते फूल हातात घेते. आता सत्या पटकन तिला खाली उतरवतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं घेतलं ना फूल, बघ कशाला वाकावं लागतंय फूल घ्यायला, मी तुला सांगितलं होतं ना वाकायचं नाही, पण फूल तरी घेतलं, आता फूल वायाला गेलं नाही धूमकेतू. आता मात्र मीरा खूपच हसू लागते आणि सत्याकडे प्रेमाने बघत असते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आता सोसायटीत खाली आलेली असते. त्याच वेळेस आता सत्याची गाडी घेणारा जो माणूस असतो तो माणूस आता गाडी घेऊन इकडे सोसायटीत खाली आलेला असतो. त्याचं तिथे काहीतरी काम असतं. आता निरूपाचं लक्ष सत्याच्या गाडीकडे जातं. अरे बापरे, ही गाडी तर सत्याची आहे. आता लगेच निरूपा अगदी त्या गाडीजवळ जाते आणि एकटक त्या गाडीकडे बघू लागते. त्याच वेळेस त्या गाडीचा मालक म्हणू लागतो, आंटी जी मैं यहाँ गाडी पार्क करा सकता हूँ का? आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, क्यों यहाँ क्यों लगानी है तेरे को गाडी? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, आंटीजी मला ना इथेच नजदीक जरा काम होतं ना, म्हणून म्हटलं इथेच लावूया गाडी, मैं लगा सकता हूँ क्या गाडी इधर? तेव्हा निरूपा लगेच आता तिला काही एवढी थोडीशी हिंदी येत असते, तेव्हा ती म्हणू लागते, हो हो लगाव लगाव इधर लगा सकते हो. आता तो माणूस तिथेच गाडी पार्क करून आता कामासाठी निघून जातो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, एवढी कशाला हिंदी मारत होता, जणू काही यालाच हिंदी येते, मला येतच नाही, पण मी पण पण अशी तशी नाही आहे, मीही तुला कमी पडेल. आता मात्र लगेच निरूपा त्या गाडीजवळ येते आणि एकटक त्या गाडीकडे बघत असते. त्याच वेळेस आता निरूपा धावतच इकडे घरी येते. आता सत्या आणि मीरा इथे हॉलमध्येच असतात. निरूपा आता दरवाजात येतात जोरजोरात, सत्या मीरा.
सत्या मीरा कुठे तुम्ही असे आवाज देत येते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, ए निरूपा एवढं धावत पळत येते काय काय नेमकं झालंय काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या चल पटकन खाली, मला तुला एक सरप्राईज द्यायचे. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा तू व्यवस्थित आहे ना, काही डोक्यावर वगैरे पडली तर नाही ना, असं काय सरप्राईज द्यायचं एवढं घाईघाईत? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या अरे तुझ्या भल्यासाठी मी काहीतरी करते आणि तुला ते पटत नाहीये का, चल ना खाली. असे म्हणून सत्या लगेच आता निरूपाकडे बघू लागतो. निरूपा पटकन सत्याचा हात पकडते आणि त्याला ओढतच घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, थांब निरूपा, नाही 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 मला काहीतरी गडबड वाटते हा. हे बघ तू आमच्याशी नीट वागत नाही, नीट बोलत नाही, नाक मुरडत बघत असते, डोळे मोठाले करून बघत असते, मग ऐन वेळेस तू आम्हाला सरप्राईज कसं देते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे आधी तू बघ तर खरी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही तू जो आवाज दिला ना सत्या मीरा, त्या आवाजावरनंच मला गडबड वाटती, नक्कीच काहीतरी घोळ आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्ही बघून तरी घ्या काय म्हणतायत त्या. आता लगेच निरूपा पटकन सत्याचा हात पकडते आणि ओढतच त्याला इकडे सोसायटीत खाली घेऊन येते. आता मात्र आपली गाडी बघताच सत्याला धक्काच असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ हे होतं तुझं सरप्राईज, बघ तुझी गाडी आणली मी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा हे कसं होऊ शकतंय? नाही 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 निरूपा माझ्यासाठी एवढं सगळं कसं करू शकते, नाही नाही हे खोटं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या अरे आता एवढं तुझ्या भल्यासाठी मी एवढं करायले तरी तुला ते पटत नाही का, जाऊ दे बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा खरंच तू माझ्यासाठी ही गाडी आणली, एवढं सगळं तू माझ्यासाठी केलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सत्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हा, माझा विश्वासच नाही आहे निरूपा, तू हे सगळं करू शकते असं मला वाटत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मग आता कसं पटणार आहे तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक काम कर निरूपा, माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग तू ही गाडी माझ्यासाठी आणली म्हणून. तेव्हा निरूपा आता सत्याकडे बघत हसतच म्हणू लागते, सत्या अरे हे सरप्राईज द्यायचं होतं म्हणून तर तुला बोलवत होते, जर जाऊ दे तुला नसेल लागत तर मी पाठीमागे देऊन टाकेल ती गाडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही थांब निरूपा. आता मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं, सासूबाई नक्की यांच्याशी चांगलं वागतायत की यातही काहीतरी शाळा चालू आहे. निरूपा मात्र सत्याला मुद्दामून हरभऱ्याच्या झाडावरती चढवण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र सत्या पटकन आपल्या गाडीला मिठी मारतो आणि लगेच निरूपाजवळ येत म्हणू लागतो, निरूपा अगं जर खरंच तू माझ्यासाठी माझी गाडी आणली असेल ना तर मी आयुष्यभर तुझा ऋणी राहील गं, तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. असे म्हणून सत्या आता डोळे भरून रडत असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, आता रडायची वगैरे गरज नाही, आता ना आजचा तुझा पहिला दिवस आहे ना, मग आशीर्वाद घे आणि कामाला सुरुवात कर, नवीन आयुष्याची नवीन सुरुवात कर. तेव्हा लगेच सत्या पटकन आता निरूपाच्या पाया पडतो. त्याच वेळेस निरूपा रागाने सत्याकडे बघते आणि मनाशीच म्हणू लागते, बघितलं सत्या, लय उड्या मारत होता ना, आता बघ कसं तुला माझ्या पायाशी आणलं ते, आता बघच तुझी कशी जिरवते. आता मात्र सत्या निरूपाचं दर्शन घेतो आणि आता गाडी सुरू करणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्याच वेळेस आता त्या गाडीचा मालक तिकडे येतो. आता लगेच तो सत्याला म्हणू लागतो, सत्या दादा अरे माझं ना इकडेच काम होतं ना म्हणून मी आलो होतो आणि या आंटीला विचारूनच मी गाडी इकडे पार्क केली होती. आता मात्र निरूपाने हे सगळं मुद्दामून केलं हे सत्याच्या लक्षात आलेलं असतं. सत्या मात्र खूपच भडकतो. आता मात्र रागाच्या भरात सत्या निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर आता सत्या इकडे आपल्या मित्रांकडे काम शोधण्यासाठी येतो. आता त्याचे कुठलेही मित्र त्याला काम द्यायला तयार नसतात, कारण त्याच्यावरती गाडीची केस चालू असते ना. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या मित्र जिगरा असतो त्याला म्हणू लागतो, तुम्हाला काम देणार आहे की नाही हे स्पष्ट सांग, मी गाड्याचं धुण्याचंही काम करू शकतो हा. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्य दादा हे बघ तुला राग आला तरी चालेल, पण मी जरा स्पष्टच बोलतो. हे बघ तुझ्यावरती गाडीची केस चालू आहे, उगाच काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही त्यात अडकू म्हणून नको वाटते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे अच्छा तर हा प्रॉब्लेम आहे, माझ्यावरती केस चालू आहे, आधी केसचा निकाल लावावा लागेल आणि मगच मला काम सुरू करावं लागेल. आता मात्र सत्या या सगळ्याचा कसा निकाल लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.